सीना नदीला आलेल्या पुरामुळे मनगोळी या भागातील आपला अन्नदाता या गावडेवाडी या ठिकाणी स्थलांतरित करून जिल्हा परिषदच्या शाळेत त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांची त्या भागात ज्या पूर परिस्थितीत अडकलेले नागरिक आहेत त्यांची व्यवस्था या गावडी गावडे गावडेवाडी या गावात या ठिकाणी केलेली आहे.
जिल्हा परिषद शाळेत गावडेवाडी
आम्ही कोल्हापूर गोकुळ दूध संघाच्या वतीनं फूल नाही फुलाची पाकळी म्हणून त्या ठिकाणी दुधाचं वाटप करण्यासाठी संबंधित या विभागाचे तलाठी असतील, सरपंच असतील व संबंधित उपसरपंच असतील, संबंधित या गावडी गावडेवाडी गावातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत.
उपसरपंच, गावडेवाडीचे सगळे सदस्य.
आम्ही फूल नाही फुलाची पाकळी म्हणून गोकुळ दूध संघाच्या वतीनं दुधाचं वाटप या ठिकाणी करत आहे.
मी एक दोन शब्द आमच्या मनगोळी गावात पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळं सदर आजूबाजूनी जे आमच्या गावाच्या म्हणजे लोकांच्या जेवणासाठी अन्नदान, बाकीच्या सुखसोयी देण्यासाठी जे इतर गावातून इतर जे नेते मंडळी किंवा ज्ञात अज्ञात जे लोक आम्हाला सहकार्य करतात, जे बाबा दुधाच्या स्वरूपात, अन्नदानाच्या स्वरूपात, काय किटच्या स्वरूपात, त्यापैकीच एक आपल्या गोकुळ संघातर्फे, गोकुळ दूध संघातर्फे आज दुधाचं पाकिट आलेलं आहे. त्यांचा मी सरपंच म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून मनगोळी गावचा शतशः ऋणी राहीन. त्यापुढे असंच आलं तरी बी आम्ही त्याप्रमाणे सगळ्यांना वाटप करून सगळ्यांच्या सगळ्या घटकापर्यंत अन्नदान हे पोचवत राहू आणि त्यांना ह्या आलेल्या आपत्तीपासून सुख म्हणजे व्यवस्थित ठिकाणी जे गेलेले आहेत त्यांना ते सगळं पोचवू.
तरी तुम्ही पुढे या मावशी, या पुढे.
या पुढे.
महिला मंडळ या पुढे.